शाहूवाडी तालुक्यातील सरूडच्या शिवशाहू महाविद्यालयाचे विद्यार्थी गेले वर्षभर कडवी नदीच्या संवर्धनासाठी प्रयत्नशील आहेत. तालुक्यातील नद्यांचं पाणी आणि ओढ्याचं पाणी दूषित होऊ नये यासाठी नदीपात्राची स्वच्छता, बंधाऱ्याची स्वच्छता, कचऱ्याची विल्हेवाट लावणं, नागरिकांचं प्रबोधन करणं असे उपक्रम विद्यार्थी वर्षभरापासून राबवत आहेत. सरूडच्या श्री शिवशाहू महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी आंबा ते थेरगाव इथल्या कडवी वारणा संगमापर्यंतच्या नदी किनाऱ्यावरील गावात जाऊन नदीची स्वच्छता करतात. नदी किनाऱ्यावरील कचरा संकलित करून त्याची विल्हेवाट लावत आहेत. त्याचप्रमाणे नदी प्रदूषित होऊ नये यासाठी ग्रामस्थांचं आणि शेतकऱ्यांचं प्रबोधनही करत आहेत. नदीच्या काठावर वृक्षारोपणाचा उपक्रमही केला जातोय. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून विद्यार्थ्यांनी पाटणे इथल्या कडवी नदीच्या बंधाऱ्याच्या किनाऱ्याची स्वच्छता केली. नदीपात्रातील कचरा एकत्र करून त्याची विल्हेवाट लावली. विशेषतः पाटणे इथल्या नदीच्या काठावर महिला मोठ्या प्रमाणात कपडे धुण्यासाठी येतात, त्यामुळे तिथं पाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित होतं. प्रदूषित पाण्यामुळे साथीचे रोग पसरत आहेत. त्याबद्दल विद्यार्थ्यांनी महिला आणि ग्रामस्थांचं प्रबोधन केलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर HT. Dinde, doctor SS. Bansode, प्राध्यापक ए. ए. पाटील, प्राध्यापक प्रकाश नाईक, प्राध्यापक आनंदा पाटील, प्राध्यापिका ज्योती हरुगडे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.